लासलगाव पोलीस ठाणे हद्दीतील भरवस फाटा येथे आराध्या इलेक्ट्रिकल्स दुकान चार चोरट्यांनी फोडले, चोर सीसीटीव्ही मध्ये कैद. निफाड तालुक्यातील भरवस फाटा येथील पंकज बनकर यांचे दुकान आराध्या इलेक्ट्रिकल्स रात्री एक वाजेच्या सुमारास दुकानाचे चार चोरट्यांनी शटर तोडून दोन चोरटे आतमध्ये प्रवेश केला. दुकान मालकांच्या म्हणण्यानुसार चोरट्यांनी दुकानातून स्पीकर, काही इलेक्ट्रिकल्स पार्ट, अंदाजे ऐंशी हजार ते एक लाख रुपये किमतीच्या वस्तू व दोन हजार पाचशे रोख रक्कमही चोरट्यांनी लंपास केली. त्यानंतर त्यांनी मोर्चा वळवला कैलास रंगनाथ डुंबरे यांच्या घराकडे. तेथून सिटी हंड्रेड गाडी नंबर एम एच पंधरा ई एफ त्रेपन्न अठ्ठावन्न ही गाडी चोरट्यांनी पळविली. काही वेळाने तेथून दोन युवक जात असताना त्यांना दुकानाचे शटर तुटण्याचे समजले व त्यांनी बनकर यांना ही माहिती दिली. दुकानाचे मालक तेथे आले असता त्यांनी हा प्रकार सगळा बघितला. त्यानंतर त्यांनी लासलगाव पोलीस ठाणे यांना रात्री दोन वाजता माहिती दिली. पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी पोहोचले. काही दिवसापासून विष्णुनगर, विंचूर, लासलगाव परिसरात घरफोड्या होत आहेत, परंतु कुठल्याही चोरट्यांचा अजून तरी शोध लागलेला नाही. आराध्या इलेक्ट्रिकल्स दुकान फोडताना हे चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नवनाथ नाईकवाडे तपास करीत आहेत. सीसीटीव्ही मध्ये काही चोरट्यांचे चेहरे स्पष्ट दिसत आहेत. आता तरी पोलीस प्रशासन या चोरांना जेरबंद करणार का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलाय. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.